नमस्कार. इंग्रजी नेमकी अवघड की सोपी हा नेहमीच आपल्याला पडलेला प्रश्न, बरोबर ना? चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया इंग्रजी अवघड आहे की सोपी. मित्रांनो, इंग्रजी जर सुरुवातीपासून म्हणजेच बेसिक फाउंडेशनपासून तुम्ही शिकायला सुरुवात केलीत आणि योग्य पद्धतीने शिकायला सुरुवात केलीत, तसेच रेग्युलर बेसिसवर तुम्ही इंग्रजीच्या ज्ञानात वाढ करत गेलात सातत्याने, तर इंग्रजी खरंच खूप सोपी आहे. परंतु जर तुम्ही योग्य पद्धतीने न शिकता तुम्ही जर कॉम्प्लेक्सिटी आपली इंग्रजीबद्दलची वाढवत गेलात आणि सातत्य जर तुमच्या शिकण्यामध्ये नसेल तर खरंच इंग्रजी खूप अवघड तुम्हाला वाटणार आहे. म्हणून सातत्याने इंग्रजीच्या ज्ञानामध्ये वाढ करत चला, बेसिकपासून सुरुवात करा आणि योग्य पद्धतीने इंग्रजी शिका. खूपच इंग्रजी सोपी आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिलात, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. Thank you so much. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.